गोष्टीचं नाव आहे आनंदी कावळा. एक होतं गाव. गावाबाहेर होती एक विहीर. त्या विहिरीवर गावातल्या बायका पाणी भरायला यायच्या. एकदा काय झालं, एक कावळा त्या झाडावर राहायला आला. तो होता खोडकर. या बायकांनी विहिरीवर हंडे भरले की हा त्या झाडाची पानं तोडून टाकायचा. ते पाणी ओतून पुन्हा स्वच्छ पाण्याने हंडे भरले की पुन्हा पाण्यात पानं टाकायचा. रोज रोज असं व्हायला लागल्यावर त्या बायका चिडल्या. गेल्या राजाकडे. राजाजवळ त्यांनी या कावळ्याच्या खोड्या सांगितल्या आणि चांगली शिक्षा करायला सांगितलं. राजाने शिपायांना हुकूम केला, जा घेऊन या रे त्या कावळ्याला. शिपाई राजाच्या आज्ञेप्रमाणे कावळ्याला घेऊन आले. राजा कावळ्याला म्हणाला, तू या बायकांना त्रास देतोस ना, थांब, तुला तेलात टाकण्याची शिक्षा देतो. कावळा म्हणाला, काव काव. शिपायांनी त्याला तेलात नेऊन टाकलं. कावळा तिथे गाणं म्हणायला लागला, कानात तेल घालूया, कानात तेल घालूया. थोड्या वेळाने शिपाई आले. पाहतात तर काय, हा आपला गाणंच म्हणतोय. त्यांनी राजाला येऊन सांगितलं की कावळ्याला तेलात टाकून काही उपयोग नाही. आम्हाला वाटलं त्याचे पंख चांगले तेलकट तेलकट होईल, मग त्याला कळेल, पण तो मस्त गाणं म्हणत बसलाय. राजा म्हणाला, असं? मग त्याला गुळाच्या ढेपीत सोडा. चिकट चिकट गूळ पंखाला चिकटला की बरोबर वठणीवर येईल. शिपायांनी त्याला तेलातनं काढलं आणि गुळाच्या ढेपांमध्ये टाकलं. तिथे तो मस्त गाणं म्हणायला लागला, गुळाचे खडे खाऊया बाबा, गुळाचे खडे खाऊया, तोंड गोड करूया, तोंड गोड करूया. शिपायांनी परत राजाला येऊन सांगितलं, अजूनही तो गातोच आहे. राजा म्हणला, असं? मग त्याला काट्यांमध्ये टाका. आता होऊ दे खरी शिक्षा, टोचू देत काटे अंगाला. शिपायांनी त्याला उचललं आणि काट्यांमध्ये टाकलं. तो तिथेही गाणं म्हणायला लागला, काट्याने कान टोचूया, काट्याने कान टोचूया, काट्याने दात कोरूया, काट्याने दात कोरूया. आता मात्र राजा रागावला आणि म्हणला, ए ह्याला उचला आणि चिखलात फेका रे, सगळा चिखल अंगाला लागेल, मग बसेल रडत. शिपायांनी त्याला काट्यातनं काढलं आणि चिखलात फेकलं. चिखलात सुद्धा तो आपला गातोच आहे, चिखलात घसरगुंडी खेळूया बाबा, चिखलात घसरगुंडी खेळूया, चिखलात घसरगुंडी खेळूया, असं म्हणत त्याची घसरगुंडी चालूच. आता मात्र राजा रागावण्याऐवजी हसायला लागला. अरे या कावळ्याला काहीही केलं तरी शिक्षा वाटतच नाही, घेऊन या रे त्याला.
त्याला आणल्यावर राजा म्हणाला, हे बघ, कुठेही टाकलं तरी आनंदी राहण्याचा तुझा स्वभाव मला आवडला, पण तू या बायकांना त्रास देऊ नकोस बाबा. मी तुला सोडून देतो, पण आता मात्र लांब जंगलात निघून जा बरं का. कावळा म्हणाला, काव काव, आणि लांब जंगलात उडून गेला.